ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
खासदार नारायण राणे यांनी सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांचे एकमत करून युती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणात चर्चा झाली असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलं आहे.
मी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आता युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे, काय सांगा?
सन्माननीय खासदार राणेसाहेब यांनी कालपासून महायुती संदर्भात बैठका घेतल्या. दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आणि आज राष्ट्रवादी अजितदादा गट यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं एकमत करून ही महायुती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. कुठेही चर्चेला गालबोट लागलेलं नाही आणि जो फॉर्म्युला ठरला तो आपल्यासमोर सन्मान्य राणेसाहेबांनी मांडला आहे. आता उमेदवारी फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती उद्यापासून सुरू होईल आणि एकंदरीत आम्ही सर्व 50 जागेवर आमचा महायुतीचा झेंडा फडकेल अशी आमची अपेक्षा आहे आणि आता आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये जाऊन तशी विनंती करणार आहोत.
साहेब, देवेंद्र फडणवीस आपले नगरसेवक फोडतील या भीतीने एकनाथ शिंदेंनी आपले नगरसेवक लपवून ठेवल्याचा जो आरोप आहे तो संजय राऊत करतायत, काय सांगा?
संजय राऊत साहेबांना कदाचित त्यांचेच नगरसेवक कधी फुटतील हे कळणारसुद्धा नाही, म्हणून स्वतःच्या नगरसेवकांवर त्यांनी अगोदर लक्ष द्यावं. जे काय आलेत चुकून निवडून त्यांच्या पक्षातून आणि सन्मान्य राजसाहेबांच्या पक्षातून त्यांचे तर 6 आलेत, ते कधी गायब होतील कळणार नाही.
साहेब, BMCमध्ये 50-50% फॉर्म्युला म्हणजे महापौरपद अडीच अडीच वर्षापद द्यावं अशा पद्धतीची मागणी शिवसेनेकडून केली जाते, काय सांगा?
सन्मान्य शिंदेसाहेब आणि वरच्या नेत्यांची म्हणजे BJPच्या वरिष्ठ नेत्यांशी काय चर्चा होते हे मला माहीत नाही. मी आज सिंधुदुर्गात आहे, मुंबईत जाणार आहे आणि शिंदेसाहेब आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते काय फॉर्म्युला ठरवत आहेत त्या चर्चेमध्ये मी नाही.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेला ज्या जागा मिळाल्या आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, तर शिवसेनेचे नेते इथले म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
सन्मान्य राणेसाहेबांनी ज्या कागदावर बोट ठेवलं ते स्वीकारायचं या भूमिकेमध्ये आणि या भूमिकेमध्ये राहूनच मी राजकारण सुरू केलं आणि आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी सुरू केलं. समाधानी आहोत, एकमत झालेलं आहे आणि राणेसाहेबांनी मध्यस्थी काढलेली आहे, केलेली आहे ह्या सगळ्या विषयामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये असमाधानी असण्याचं काही कारण नाही.
शिवसेना पुन्हा एकदा डुप्लिकेट आहे असा आरोप करत महापौर जो आहे तो डुप्लिकेट शिवसेनेचा होणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
2024च्या निवडणुकीमध्ये कुठली शिवसेना डुप्लिकेट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलेलं आहे. किती जरी हातपाय मारले तरी उबाठाचे, मनसेनेचे महापौर आता होणार नाहीत. मुंबईकरांनी डुप्लिकेट ठाकरेंना बाजूला ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ठाकरेच डुप्लिकेट आहेत, मग त्यांच्याकडे जी सेना राहिली ती डुप्लिकेट आहे.
साहेब, सिंधुदुर्ग
ओरिजिनल फक्त बाळासाहेब ठाकरे.
जन्मशताब्दी आहे बाळासाहेबांची आणि अशाच वेळी मोठ्या प्रमाणात मागणी होते की शिवसेनेचाच महापौर बसावा.
जिल्ह्यात महायुती म्हणून किती जागा जिंकणार?
मी तुम्हाला आत्ताच तुमच्या अगोदरच्या सहकाऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं, त्या चर्चेमध्ये मी नाही, मी लहान माणूस आहे आणि महापौर शिवसेनेचा असणं आणि ते मागणं काही गैर नाही.
साहेब, विधानसभा निहाय जिल्हा परिषद आणि पंचायत समिती चे उमेदवारी आपणास मिळालेली आहे. युतीचा वाटपाचा फॉर्म्युला आता जाहीर झाला आहे, परंतु तालुका वाईज आपण आकडेवारी सांगू शकाल का? जसं की विधानसभामध्ये
माझ्या मतदारसंघाचं सांगताय, कारण का ती तालुका वाईज पण मांडणी सन्मान्य खासदार साहेबांनी केलेली आहे. आपण ऐकली असेल की नसेल मला माहीत नाही, बरोबर आहे ना? तालुका निहाय केलेली आहे.
विधानसभा निहाय झाली आहे.
अच्छा, विधानसभा निहाय झालेली आहे.
प्रत्येक तालुका निहाय नाही झाली आहे.
ते मी तुम्हाला यादी देतो, मी माझ्या मतदारसंघातलं सांगू शकतो. आम्ही 11 लढवतो आहे,
मालवणला 5, कुडाळ मालवण 11.
मालवणला 5 आणि कुडाळला आम्ही 6 लढवतो आहे.
कुडाळ.
6 आणि 5 असा फॉर्म्युला ठरला आहे शिवसेना, आणि बाकीचे 4 हे भारतीय जनता पक्ष.